आवाज ऐकला ना? आजचे हे समोसे मैदा न वापरता गव्हाच्या पिठापासून तयार केलेले आहेत आणि खूप जास्त खुसखुशीत आणि कुरकुरीत तयार होतात आणि चवीला मैद्याच्या समोस्यापेक्षा सुद्धा खूप जास्त चविष्ट लागतात. आज आपण फक्त 1 कप गव्हाच्या पिठापासून 16 मिनी समोसे तयार करणार आहोत. म्हणजेच तळायला खूप जास्त तेल लागत नाही आणि एका वेळेस जास्त समोसे सुद्धा तळले जातात. सर्वात आधी समोसा बनवण्यासाठी आपल्याला बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर इथे मी 5 बटाटे घेतलेले आहेत. यामध्ये फक्त 1 इंच पाणी टाकायचं, म्हणजेच 1 ग्लास वगैरे टाकला तरीसुद्धा चालेल. नंतर गॅसवरती ठेवायचं आणि फक्त मध्यम ते मोठ्या आचेवरती 2 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. यापेक्षा जास्त बटाटे शिजवायचे नाहीत. आता आपण कणिक भिजवून घेऊ. तर त्यासाठी मी 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही घरातल्या कुठल्याही वाटीने 1 वाटी गव्हाचं पीठ घेऊ शकता. नंतर पोहे खाण्याचे 2 चमचे किंवा 2 टेबलस्पून यामध्ये बारीक रवा टाकायचा. यामुळे आपले समोसे छान खस्ता म्हणजेच खुसखुशीत होतात. नंतर चवीपुरतं मीठ टाकायचं आणि पाव छोटा चमचा चिली फ्लेक्स मी इथे टाकलेले आहेत. तुम्ही नाही टाकले तरीसुद्धा चालेल. नंतर पाव छोटा चमचा ओवा टाकायचा आणि 2 पळी किंवा 2 टेबलस्पून यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल आणि सर्व साहित्य आपल्याला या पिठाला छान चोळून घ्यायचं आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि असा गोळा किंवा असा लाडू बनवून बघायचा. असा बनला तर समजायचं की तेलाचं प्रमाण हे परफेक्ट झालेलं आहे. पिठाची अशी मूठ बनत नसेल तर थोडंसं तेल वाढवलं तरीसुद्धा चालेल. तेल छान चोळून झालेलं आहे. आता यामध्ये थोडं थोडं पाणी टाकायचं आणि घट्टसर अशी कणिक आपल्याला इथे भिजवून घ्यायची आहे. रेग्युलर चपातीसाठी भिजवतो त्यापेक्षा थोडीशीच घट्ट भिजवायची आहे. इथे कणिक भिजवून झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आहे आणि समोस्याचं सारण म्हणजेच बटाट्याची भाजी बनवेपर्यंत याला भिजत ठेवायचं आहे. बटाट्याची भाजी म्हणजे सारण बनवण्यासाठी इथे मी थोडासा सुका मेवा घेतलेला आहे. त्यामध्ये काजू, बदाम आणि मनुके घेतलेले आहेत. काजू आणि बदामचे 3 ते 4 तुकडे करून घ्यायचे आणि मनुक्याचे 2 तुकडे करून घेतलेले आहेत. इथे तुम्हाला सुका मेवा वापरायचा नसेल तर स्किप केला तरीसुद्धा चालेल. आता आपण एक चटणी बनवून घेऊ म्हणजेच ठेचा. तर त्यासाठी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, थोड्याशा लसूण पाकळ्या आणि एक तुकडा अद्रकचा घेतलेला आहे. पाणी न टाकता आपल्याला मिक्सरला याला वाटून घ्यायचं आहे, म्हणजेच याची चटणी बनवून घ्यायची आहे. इथे हिरवी मिरची वाटून झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूने आपले बटाटेसुद्धा शिजलेले आहेत आणि कुकरची पूर्ण वाफसुद्धा निघालेली आहे. तर बटाट्यामधलं सर्व पाणी मी काढून घेतलेलं आहे. बटाटे लवकर थंड होण्यासाठी यामध्ये थंड पाणी अजिबात टाकायचं नाही, नाहीतर बटाटे हे थोडेसे ओलसर होतात आणि यामुळे सारणसुद्धा आपलं ओलसर तयार होतं. बटाटे थोडेसे थंड झाल्यानंतर मी सर्व साल काढून घेतलेली आहे. आता लगेचच आपण सारण म्हणजे बटाट्याची भाजी बनवायला सुरुवात करू. तर त्यासाठी कढईमध्ये मी 2 पळी तेल टाकलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर यामध्ये थोडीशी मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यानंतर थोडेसे शेंगदाणे टाकायचे. इथे मी अंदाजे 15 ते 20 शेंगदाणे टाकलेले आहेत, तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. नंतर जो आपण सुकामेवा कापून घेतलेला होता तो टाकायचा आणि थोडा वेळ थोडासा तांबूस रंग येईपर्यंत किंवा लालसर होईपर्यंत याला फ्राय करून घ्यायचं. नंतर अर्धा छोटा चमचा हिंग टाकलेला आहे.
आणि जे आपण हिरव्या मिरचीची चटणी किंवा ठेचा बनवून घेतलेला होता तो टाकायचा आणि यालासुद्धा थोडासा फ्राय करून घ्यायचा किंवा परतून घ्यायचा आहे. नंतर इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, ते यामध्ये टाकलेले आहेत. कांदा फक्त मऊ होईपर्यंत किंवा थोडासा ट्रान्सपरंट होईपर्यंत याला मध्यम आचेवरती परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झालेला आहे. यामध्ये काही पावडर मसाले टाकून घेऊ. अर्धा छोटा चमचा हळद, अर्धा छोटा चमचा काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे, ही नाही टाकली तरीसुद्धा चालेल. नंतर अर्धा छोटा चमचा गरम मसाला, अर्धा छोटा चमचा जिरे पावडर, अर्धा छोटा चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा चाट मसाला आणि अर्धा छोटा चमचा यामध्ये कसुरी मेथी पावडर टाकलेली आहे. सर्व पावडर मसाले 1 मिनिटभर सर्वात कमी आचेवरती छान परतून घ्यायचे, म्हणजे त्यामधला सर्व कच्चेपणा निघून जाणार. मिनिटभर मसाले परतून झाल्यानंतर जे उकडून साल काढून घेतलेले बटाटे आहेत ते यामध्ये टाकायचे. नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आणि मॅशरने हे बटाटे छान मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही याचे तुकडे करून किंवा हाताने कुस्करून टाकलं तरीसुद्धा चालेल. बटाटे टाकून झाल्यानंतर जवळपास 2 ते 3 मिनिट याला छान एकत्र करून घ्यायचं आणि कमी ते मध्यम आचेवरती ही भाजी चांगली शिजवून घ्यायची, म्हणजे सारण खूप जास्त टेस्टी लागणार. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, यालासुद्धा एकत्र करून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपली बटाट्याची चटणी किंवा समोस्याचं सारण तयार झालेलं आहे. थंड करण्यासाठी एका प्लेटमध्ये याला काढून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूने आपली कणिकसुद्धा मस्त मुरलेली आहे. याला मिनिटभर छान मळून घ्यायचं आहे. मळल्यानंतर तुम्ही बघू शकता आधीपेक्षा थोडीशीही घट्ट झालेली आहे. आता याचे लिंबाच्या आकारा एवढे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहेत किंवा पुरी बनवण्यासाठी जेवढी आपण कणिक घेतो ना तेवढी कणिक घ्यायची. नंतर हातावरती छान मोडून आपल्याला याचा असा एक गोल गरगरीत पेढा किंवा उंडा बनवून घ्यायचा आहे. नंतर यापैकी एक गोळा किंवा एक उंडा घ्यायचा आणि यावरती थोडंसं गव्हाचं सुकं पीठ लावायचं आणि व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे या पद्धतीने आपल्याला अशी याची लांबट आकाराची एक पोळी किंवा पुरी लाटून घ्यायची आहे. तर जशी आपण रेग्युलर चपाती बनवतो ना त्यापेक्षा थोडीशी पातळ याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही याची जाडी बघू शकता आणि मध्यभागातून याला चाकूने आपल्याला असं कापून घ्यायचं आहे. कापून झाल्यानंतर एका साईडची पारी घ्यायची आणि व्हिडिओमध्ये दाखवलं आहे त्या पद्धतीने बोटाच्या मदतीने आपल्याला असं याचा एक कोन बनवून घ्यायचा आहे. जसं मेहंदीचा कोन बनवतो ना अगदी त्या पद्धतीने. आणि ही जी वरची बाजू आहे हे व्यवस्थित बंद करून घ्यायची. जर ही व्यवस्थित बंद झाली नाही ना तर तळताना उघडू शकते आणि तेल समोसा पिऊ शकतो. आता यामध्ये 1 चमचा सारण टाकायचा आणि कडेकडचा जो भाग आहे तो मध्यभागापर्यंत बोटाने बंद करून घ्यायचा आणि नंतर मधातला जो शिल्लकचा भाग आहे तो व्हिडिओमध्ये दाखवला या पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आणि टोकापर्यंत पूर्ण समोसा बंद करून घ्यायचा. जेवढं मला सांगता येणार तेवढं मी व्यवस्थित सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. बाकी तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी याच पद्धतीने समोसा बंद करून घ्यायचा आहे. आणि बघताना जरी कठीण वाटत असेल ना तरीसुद्धा बनवायला खूप सोपी आहे. तर इथे मी तुम्हाला परत एक समोसा बनवून दाखवलेला आहे आणि 1 कप गव्हाच्या पिठामध्ये आपले पूर्ण 16 मिनी समोसे तयार होतात. आणि सारखं सारखं मैद्याचे पदार्थ खाणंसुद्धा फारसे चांगले नाहीत, तर मैद्याऐवजी गव्हाच्या पिठाचे समोसे खरंच खूप भारी लागतात. तर घरी एक वेळ नक्की बनवून बघा.
इथे मी 8-9 समोसे बनवून घेतलेले आहेत आणि समोसे बनवल्यानंतर ते असे बसले पाहिजे तरच समजायचं की समोसे आपले परफेक्ट तयार झालेले आहेत. आता लगेचच आपण याला तळून घेऊ. तर तळण्यासाठी सुरुवातीला मध्यम आचेवरती मी तेल गरम करून घेतलेलं आहे. समोसे तेलामध्ये टाकायच्या आधी गॅसची फ्लेम ही सर्वात कमी ठेवायची आणि एक एक करून तेलामध्ये जेवढे बसणार तेवढे समोसे यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी 9 ते 10 समोसे बनवून टाकलेले आहेत. तेलामध्ये टाकून झाल्यानंतर सर्वात कमी आचेवरती सुरुवातीला 2 मिनिट याला अजिबात चमचा वगैरे लावायचा नाही. 2 मिनिट झाल्यानंतर चमच्याने सर्व समोसे पलटवून घ्यायचे आणि असंच सर्वात कमी आचेवरती अलटपालट करून याला छान हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. आणि समोस्याची एक बॅच तळण्यासाठी आपल्याला पूर्ण 12 ते 14 मिनिट लागतात. जर यापेक्षा कमी वेळात तळून झाले तर समजायचं की समोसे पाहिजेत तसे खुसखुशीत तयार होणार नाहीत. तर इथे मी सर्व समोसे तळून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे आणि मस्त खुसखुशीतसुद्धा तयार झालेले आहेत. मग असे गव्हाच्या पिठाचे समोसे घरी नक्की करून बघा आणि तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.